नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकावर लोकरी मावा म्हणजेच पांढऱ्या मावा किडीचा जास्त प्रादुर्भाव होतो. कमी आर्द्रता किंवा सतत पडणारा पाऊस तसेच ऊसाची दाट लागवड यामुळे माव्याचा प्रादुर्भाव होतो. हा मावा पानाच्या खालच्या बाजूस आढळतो आणि ऊसाच्या पानातील रस शोषण करते, ज्यामुळे पानं पिवळी पडतात, ऊसाची वाढ खुंटते, वजन घटते व ऊसाचा दर्जा खालावतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकरी मावा किडीचे एकात्मिक नियंत्रण कसे करावे हे बघूयात. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड करतावेळी ऊसाचे निरोगी बेणं वापरावे, तसेच लागवडीपूर्वी बुरशीनाशकाची प्रक्रिया करावी. लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झालेली पाने तोडून टाकावीत, ज्यामुळे निरोगी पानांवर त्याचा प्रसार होणार नाही. ऊसासाठी नायट्रोजनयुक्त खतांचा अतिवापर टाळल्याने देखील लोकरी मावा किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याचसोबत ऊस पिकासाठी हमला कीटकनाशक दोन मिली, साफ दोन ग्राम, बायोटॅक सीवीड दोन मिली आणि सिलिकॉन स्टिकरचा झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापर करून फवारणी केल्याने लोकरी माव्यावर नियंत्रण मिळते. शेतकरी मित्रांनो, लोकरी मावा हा ऊसासाठी धोकादायक असून योग्य वेळी उपाययोजना केल्यास त्याचे नुकसान टाळता येते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.